नमस्कार मैत्रिणींनो, मी अर्चना, Aarohi Clai Worldमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण बोटनेक ब्लाऊजची कटिंग पाहणार आहोत 40 छातीसाठी. उंची आहे 13 अधिक 1 इंच 14. उंचीची मापे मी पूर्ण टाकून घेतलेली आहे. तर हा 5 शोल्डर घेतलेला आहे पण 7.5 इंच, पूर्ण शोल्डर आहे 8 इंच, तर त्यातून आपण अर्धा इंच मायनस केलेला आहे कारण पुढचा गळा डीप आहे. आणि मुंड्याचं माप टाकलेलं आहे पण 8 इंचावरती. दोन्ही साईडला मार्क करून घ्यायचं जेणेकरून कमी जास्त व्हायला नको. आता आपण टाकणार आहे छातीचं माप. छाती आहे 40 इंच, तर 10 इंचावरती मार्किंग करून घेतले. त्यापुढे 1.5 इंच शिलाई मार्जिन, 1.5 किंवा 2 इंच तुमच्या आवडीनुसार तुम्ही मार्जिन घेऊ शकता. आणि कमरेचं माप जे आपण छातीचं माप घेतलं आहे त्याच्यापेक्षा अर्धा इंच कमी केलेलं आहे, असं कमरेचं माप टाकलेलं आहे. मुंड्याचं माप द्यायचं आहे तर मी अर्धा इंचावरती आतल्या साईडला मार्क करून घेतलेला आहे आणि त्यानंतर तिरकी रेष मारून घेतलेली आहे मुंड्यावरती. तेथून आपल्याला 0.75 इंचावरती मार्क करून घ्यायचा आहे.
इथे आपल्याला पाठीमागच्या मुंड्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे मी आकार देऊन घेतला आहे पाठीमागच्या मुंड्याचा.
शोल्डर उतार द्यायचा आहे तर शोल्डर उतार मी अर्धा इंचावरती शोल्डर उतार देऊन घेतलेला आहे. आणि शोल्डर आपल्याला शोल्डरची जी पट्टी आहे ती ठेवायची आहे 2.5 इंचाची, म्हणून मी 3 इंच घेतली आणि राहिलेला आपला गळा रुंदी तर 4.5 इंचाची गळा रुंदी राहते. ते बॉक्स मार्क करून घेतला आहे. आणि पाठीमागचा जो गळा आहे तो बोटनेकसाठी 4 इंचाचा बोटनेकसाठी गळा घेतलेला आहे, 4 इंच आणि गळा रुंदी आहे 4.5. असा बॉक्स तयार करून गळ्याचा गोल आकार देऊन घेतलेला आहे.
आता आपण कटिंग करून घेऊया. हा फक्त पाठीमागचा भाग आहे, त्याची कटिंग करून घ्यायचा आणि पाठीमागचा मुंडाही कट करून घ्यायचा.
हे पहा, अशा प्रकारे पाठीमागचा भाग कट झालेला आहे. तर आता आपल्याला जो आपण शोल्डर उतार दिला होता अर्धा इंचावरती तो मार्क करून तोही कट करून घ्यायचा आहे. नंतर आपल्याला गळ्याचा आकार द्यायचा आहे. तर जेवढ्या आपली गळ्याची उंची असेल तेवढी गळ्याची उंची अधिक शिलाई मार्जिन घेऊन मार्क करून घ्यायचं. तर माझा 10 इंचाचा गळा होता आणि अर्ध 10.5 इंचावरती मार्क केलेला आहे. तर हे पहा, त्याच्यानंतर जे आपण गोल गळा काढला होता त्याच्या खाली 1-1 इंचावरती मार्क करून घेतलेला आहे. अशा प्रकारे हा बॉक्स तयार करून घेतलेला आहे. तर या बॉक्समध्ये आपल्याला जो आपल्याला आकार पाहिजे तो आकार काढून घ्यायचा.
अशा प्रकारे गळ्याचा आकार काढलेला आहे. सुरुवातीला थोडंसं पानाचा आकार दिलेला आहे आणि नंतर असा गोलाकार करून घेतलेला आहे. आणि खालच्या साईडला अर्धा इंच आतमध्ये घेऊन तो गोलाकार सरळ रेषेमध्ये आतमध्ये जोडून घेतलेला आहे.
ती रेष सरळ त्या अर्धा इंचावरती जोडून घेतलेली आहे.
असा पाठीमागच्या गळ्याचा आकार काढून घेतलेला आहे. तो फक्त काढून घेतला, कट काही केले नाही, नंतर कट करणार आहे. तर चला आता आपण पुढच्या भागाची कटिंग पाहूया.
त्याच्यासाठी मी 2-2 इंचावरती मार्क करून घेतलेले आहे. पहा, जेवढी आपली उंची होती तेवढी मी मार्क करून घेतले. पुढचा भाग कट करण्यासाठी ती 2-2 इंचाची लाईन जोडून घेतलेली आहे. त्याच्या पुढे आपल्याला हे पहा, आता इथे आपल्याला शोल्डर कमी घ्यायचा आहे, तर मी घेतलेला आहे 6.5 इंच शोल्डर आपला आणि मुंडा आपला जेवढा आहे तेवढाच मुंडा घ्यायचा आहे, फक्त शोल्डर कमी करायचा आहे. छातीचं माप आहे प्लस 1.5 इंच किंवा 2 इंच तुम्ही घेतलेले ते तिथून टाकायचं आहे. नंतर इथे
छातीचं जेवढं माप आहे तेवढं टाकून घ्यायचं आहे मुंड्यावरून. तर मुंड्याचा 1 इंचावरती मार्क करून मुंड्याचे आकार देऊन घ्यायचे आहेत.
कमरेच्या साईडला पण छातीचं जेवढं माप घेतले त्याच्यापेक्षा अर्धा इंच कमी करून आपल्याला कमरेचं माप टाकायचं आहे. आणि कमरेचं आणि छातीचं माप जोडून घ्यायचं. आता पहा, आपलं शोल्डर पट्टी आहे 3 इंच, तेवढीच घ्यायची आणि राहिलेली आपली जी गळा रुंदी आहे ती, तर गळा आहे माझा 6 इंच, पुढचा गळा डीप आहे त्याच्यामुळे मी शोल्डर कमी केलेला आहे. हा बॉक्स तयार करून पुढच्या गळ्याचा आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे. गोल गळा, चौकोनी गळा किंवा पंचकोनी गळा, तुम्हाला जो गळ्याचा आकार आवडतो तो देऊन घ्या. याला पण आपल्याला पुढच्या भागाला पण शोल्डर उतार देऊन घ्यायचा आहे. आता हे पहा, आपल्याला आता प्रिन्सेसचं कटिंग करायचं आहे, त्याच्यासाठी आपल्याला
टक्स पॉईंट टाकून घ्यायचा. तर 10 इंचावरती मी टक्स पॉईंट टाकून घेतलेला आहे.
खालच्या साईडला जे आपण 2 इंच एक्स्ट्रा घेतले होते ते वाढवून घ्यायचं आणि तिरकी रेष देऊन गळ्याच्या साईडला जोडायची. आणि आता आपण जो टक्स पॉईंट टाकला, टक्स पॉईंट घ्यायचा, 10 इंच टक्स पॉईंट घेतला मी, त्याच्यावरून छातीचा 10वा भाग टाकून घ्यायचा आहे आपल्याला. हे पहा, जी तिरकी लाईन घेतली त्याच्यावरती 1.75 इंचावरती मार्क करून घ्यायचं. दोन्ही साईडला 1.75 1.75 अशी तिरकी लाईन काढून घ्यायची आणि नंतर जो मधला भाग आहे तिथे 1.5-1.5 इंचावरती मार्क करून घ्यायचं आणि तो त्रिकोण तयार करून घ्यायचा आणि त्याच्यामध्ये आता आपल्याला प्रिन्सेसचा आकार देऊन घ्यायचा आहे.
हे पहा, अशा प्रकारे प्रिन्सेसचा आकार देऊन घेतलेला आहे. तर आता आपण पुढचा भाग कट करून घेणार आहे. तर कट करताना पूर्ण खालच्या साईडनी कट केलेलं आहे पहा, सरळ रेषेमध्ये, क्रॉस कट केलेला नाही आहे. नंतर मुंड्याचा आकार कट करून घ्यायचा आणि जो शोल्डर उतार दिलता तोही कट करून घ्यायचा. नंतर आपल्याला पुढचा गळा कट करायचा आहे. नंतर हा तिरकी जी लाईन काढली होती आपण एक्स्ट्रा 2 इंच वाढवलेली ती कट करायची आणि पुन्हा या 1.75 इंचावरती जे मार्क केलं तर त्याच्यावरच्या या तिरक्या पट्ट्या कट करून घ्यायच्या. आणि नंतर आता आपल्याला हा सेंटरची जो त्रिकोण होता 1.5-1.5 इंचावरती मार्क करून केलेला तो कट करून घ्यायचा आणि नंतर हा प्रिन्सेसचा भाग, मुंडा आणि प्रिन्सेसचा भाग कट करून घ्यायचा. आता आपल्याला जे आपण पुढचा भाग कट करताना जो 1.75 इंचाचा भाग कट केला होता तर ते आपल्याला उंचीला कमी पडेल, म्हणून आता आपण ही पट्टी कट करून घेणार आहे. सरळ 4 इंचाची पट्टी कट करायची आहे. उंचीला 4 इंच घ्यायचे आणि रुंदीला कमरेचा जेवढा भाग आहे तेवढा भाग घेऊन आपल्याला कट करून घ्यायची आहे ती पट्टी. अशा प्रकारे ही पट्टी कट करून घेणार आहे. त्याच्यानंतर आता मी बाहीचं माप टाकलेलं आहे. बाही आहे 8.5 इंच, अर्धा इंच शिलाई मार्जिन घेतली कारण अस्तरचा ब्लाऊज आहे. तर दंडघेर आहे 6.5 प्लस 1.5 इंच. तर आपल्याला 10 इंचाचा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. आपली छाती आहे 40 म्हणून 10 इंचाचा बॉक्स तयार करून घ्यायचा. तर आपल्याला कॅप हाईट घ्यायची आहे 3.5 इंच, दोन्ही साईडला 3.5 इंच 3.5 मार्क करून घेतले. त्याच्यावरती एक रेषा मारून घ्यायची आणि त्याचा मध्य काढून घ्यायचा. जो मध्य येतो तिथून सरळ वरती एक रेष देऊन घ्यायची आणि 1 इंच आणि 0.75 इंचावरती असे 2 मार्क करून घ्यायचे आणि तिथून आपल्याला मुंड्याचे आकार द्यायचे आहेत. दंडघेराचं जे माप आहे ती लाईन आणि सेंटरची लाईन जोडून घ्यायची आणि त्यानंतर आपली बाही कट करायची आहे. आणि नंतर दोन्ही पुढचा आणि पाठीमागचा मुंडा दोन्ही मुंडा आकार देऊन घ्यायचा. बाही ओपन करायची आणि पुढचाही मुंडा कट करून घ्यायचा. हे पहा, खालच्या साईडला ही अशी पट्टी जोडायची आपल्याला फोल्ड करून. अशा प्रकारे आपलं बोट नेक ब्लाऊजचं कटिंग झालेलं आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.